खानदेशातील एकमेव सर्वात मोठ्या म्हणून ख्यात असलेला शिरसोली रोडवरील झुलेलाल वॉटर पार्क व रिसॉर्टचा तिसरा सीझन आज मोठ्या उत्साहात सुरू झाला असून याला पहिल्याच दिवशी जोरदार प्रतिसाद लाभला आहे. तर सोमवारी भव्य होळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून याच्या बुकिंगला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. शिरसोली रोडवरील अनुभूती स्कूलच्या मागील बाजूस असलेल्या पाचदेवी माता मंदिराच्या निसर्गरम्य परिसरात झुलेलाल वॉटर पार्क व रिसॉर्टमध्ये यंदा तिसरे पर्व हे होळीच्या शुभ मुहूर्तावर 24 मार्च रोजी मोठ्या उत्साहात सुरू झाले. प्रभू श्रीराम आणि भगवान झुलेलाल यांच्या प्रतिमांचे पूजन करून तिसऱ्या सीझनला विधिवत प्रारंभ करण्यात आला. आज पहिल्याच दिवशी शेकडो स्त्री पुरुषांनी याचा आनंद लुटला. आधीच्या 2 वर्षामध्ये खानदेशातील आबाल वृद्धांचा इथे प्रचंड प्रतिसाद लाभला असून यंदा तर अजून बऱ्याच नव्या सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. यात प्रामुख्याने सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असणारा वेव पूल तयार करण्यात येत असून याच्या सोबतीलाच गेम झोन देखील लोकांच्या सेवेत उपलब्ध होणार आहे. दरम्यान यंदा होळीनिमित्त इथे गेल्या वर्षाप्रमाणेच दिनांक 25 मार्च रोजी होली फुलोवाली या स्पेशल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात गायिका प्रिया आणि डीजे साक्षी यांच्या संगतीने दिवसभर शानदार संगीतमय कार्यक्रम होणार आहे. याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ढोल धमाका असून यात दिल्ली येथील ढोल पथकाच्या तालावर उपस्थितांना बहारदार नृत्य करता येणार आहे. याचे तिकीट मूल्य प्रौढांसाठी प्रत्येकी 599 तर बालकांसाठी 499 रुपये इतके आहे. या संदर्भात बुकिंगसाठी आपण 9890770859 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन झुलेलाल वॉटर पार्कच्या वतीने संचालक नीरज जेसवानी यांनी केले आहे.
सबसे पहले तो मैं सभी से कहूँगा, हैप्पी होली। आज होली के दिन आज वाटर पार्क की शुरुआत हुई है। आज फर्स्ट डे था। इसमें स्कूल ट्रिप के 500 बच्चे आज विजिट किया और उनको बहुत आनंद आया। और कल की हमारी होली इवेंट की भी तैयारी ज़ोर शोर से चालू है। टिकट सब थोड़े से ही टिकट्स बचे हैं, इसमें ज़ोर शोर से बुकिंग चालू है।
क्या क्या सुविधा है कल के दिन?
कल के लिए हमने फूड में बहुत अच्छी व्यवस्था की है। उसके बाद डीजे, एक डीजे एंकर है जो मुंबई से आ रहे हैं और एक डीजे गर्ल है जो मुंबई से आ रहे हैं। ढोल है। होली का सबको बहुत बहुत इंजॉयमेंट मिलेगा।
क्या प्राइस रखा हुआ है?
600 रुपये टिकट रखा हुआ है और बच्चों का 500 रुपये।
क्या आह्वान करेंगे?
मैं सभी से यही आह्वान करूंगा कि आओ, आज सब मिलकर मनाएं होली इस बार झूलेलाल वाटर पार्क में।
वॉटर पार्कमध्ये आलेली आहेत, काय वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय. आम्ही सगळ्या विद्यार्थिनी खूप एन्जॉय करतोय. महिंद्रास केमिस्ट्रीतर्फे ह्या क्लासने ट्रिप काढली आहे, तर सगळ्या मुलींना खूप सेफ्टी आहे. सगळ्या राईड्स वगैरे खूप छान आहेत.
खूप एन्जॉय करतोय आम्ही.
मी भरपूर स्लाइड पाहिल्या, खूप मस्त आहे आणि खूप एन्जॉय होतोय, कारण की नाही का स्टडीमधून थोडाफार तरी ब्रेक पाहिजे, म्हणून सरांनी आम्हाला हे ऑर्गनाईज केलंय. खूप छान वाटतंय. असं वाटतं की सरांनी नेक्स्ट टाइम पण करावं.
होळीचा सण आहे, मात्र तो होळीचा सण तू साजरा करण्यासाठी इथे आली आहे, काय वाटतं तुला?
होळीचा सण आहे, पण मग एन्जॉयमेंट पण होते आणि होळी संध्याकाळी पण एन्जॉय होईल.
खूप छान वाटतं आहे. मी महेंद्र सूर्यवंशी, महिंद्रास केमिस्ट्री जामनेर इथला संचालक. आज होळीनिमित्त आम्ही झुलेलाल वॉटर पार्कमध्ये जवळजवळ 250 ते 300 विद्यार्थी घेऊन आलेलो आहोत आणि खूप असं छान अशी अरेंजमेंट या वॉटर पार्कमध्ये करण्यात आलेली आहे की जिथे विद्यार्थी सकाळपासनं आज दुपारी 3 वाजेपर्यंतसुद्धा खूप छान एन्जॉय करत आहे. खूप छान अशी व्यवस्था इथे, DJ sound system, DJ वाजवण्यासाठी special DJ, as well as सगळ्या ज्या ज्या राईड्स आहेत तिथे मुलांवर लक्ष ठेवण्यासाठी त्यांचे सिक्युरिटी गाईड पण इथे अवेलेबल आहे, जे मुलांना चांगल्या प्रकारे गाईड करत आहे आणि राईड्सच्या सेफ्टीसुद्धा समजावून सांगत आहे. सो अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये प्रथमतः असा हा उपक्रम आम्हाला यावर्षी माहीत पडला आणि मला वाटतं हे तिसरं वर्ष आहे झुलेलाल वॉटर पार्कचं. अशाच प्रकारे आम्ही येणाऱ्या वर्षामध्ये आमच्या क्लासेसच्या ट्रिप इथे अरेंज करू आणि झुलेलाल वॉटर पार्कला पुढच्या येणाऱ्या सर्व त्यांच्या पर्वासाठी खूप खूप शुभेच्छा.
सर, जेवणाची मेजवानी कशी वाटते?
जेवणही खूप छान आहे. जेवणही त्यांनी सर्व अरेंजमेंट करून ठेवलेली आहे. जसं आम्ही सांगितलं होतं त्याप्रमाणे प्लेटप्रमाणे सरांनी आम्हाला सर्व सपोर्ट केलेला आहे.
सर, काय वाटतंय विद्यार्थ्यांना किंवा इतर क्लासेसांना तुम्ही काय आवाहन कराल?
सर्व क्लासेसला किंवा स्कूलला मी आवाहन करेन की जळगावच्या बाहेर जाऊन कुठेतरी 500 किलोमीटर, 400 किलोमीटर ट्रॅव्हल करून मुलं थकून जातात आणि मग तिथे वॉटर पार्कचा एन्जॉय करू शकत नाही. इथे तुम्ही अगदी 40 मिनिटामध्ये, 30 मिनिटामध्ये या वॉटर पार्कला जिल्ह्यात पोहोचू शकता आणि तिथे मुलांची एनर्जी टिकून राहते आणि खूप मुलं एन्जॉय करू शकता एनर्जी असल्या कारणामुळे.
काय आव्हान काय करणार?
मी सगळ्या पालकांना किंवा क्लासेसवाल्यांना आवाहन करेन की तुम्ही होळीनिमित्त किंवा येणाऱ्या टायमांमध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही झुलेलाल वॉटर पार्कला नक्कीच भेट द्या.
धनुप जागीरदार आहे. आम्ही जामनेरून झुलेलाल वॉटर पार्कला होळीच्या निमित्ताने आलेलो आहोत महिंद्रा केमिस्ट्री क्लासच्या मार्फत आणि सरांनी खूप चांगली पार्टी अरेंज केली आहे, कारण की जामनेरून जळगाव खूप जवळ, खूप कमी डिस्टन्स आहे आणि इथल्या इथे ह्या सगळ्या फॅसिलिटीज खूप चांगल्या आहेत, कारण की वॉटर पार्क जळगाव जिल्ह्यात काही एवढे निघालेले नाही आहे आणि लाँग डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागते. त्याच्यापेक्षा इथल्या इथे एन्जॉयमेंट चांगली होऊन गेली.
आम्हाला खूप मजा वाटते, मुलं खूप एन्जॉय करतायत आणि मुलींना सहसा असं एन्जॉयमेंट भेटत नाही. त्यामुळे आम्ही माझे मिस्टर म्हणजे महेंद्र सर, महिंद्रास केमिस्ट्रीचे संचालक, त्यांनी ही ट्रिप आयोजित केली. त्यामुळे पूर्ण मुलींना खूप आनंद झालेला आहे आणि जवळजवळ आमच्या 150 ते 200 विद्यार्थिनी आल्या आहेत आणि खूप एन्जॉयमेंट इथं खूप आणि मुलींना पण खूप सेफ्टी आहे.
तुम्ही स्वतः एन्जॉय करताय त्यांच्यासोबत, कसा आनंद मिळतो?
मलाही खूप आनंद होतोय, कारण घर कामामुळे असं वेगळं काहीतरी करता येतं, त्याच्यामुळे खूप आनंद होतो. आणि माझा 3 वर्षाचा मुलगा सुद्धा खूप खेळतोय सकाळपासनं.
काय वाटतं, इतरांना काय आवाहन करणार तुम्ही?
इतरांना तर मी हेच सांगेल की समर व्हॅकेशनसाठी एक दिवस तरी इकडे यायचं.
खूप मजा वाटली आम्हाला इथे येऊन. फार फार एन्जॉय करतोय आम्ही एकदम. आणि इथे येऊन आम्ही बऱ्याच ठिकाणी आता बरंच काही नवं बघतोय. राईड्स वगैरे खूप छान आहे आणि पोरांसाठी तर फार छान आहे, फॅमिलीसाठी फार छान आहे. वन डे ट्रिप करायची म्हटली तर झुलेलाल वॉटर पार्क एक नंबर, फार मजा येते एकदम. आणि लहान पोरांसाठी तर फार छान आहे एकदम.